Arpita, अगं किती छान दिसते, क्यूट क्यूट तू.
तू का प्रेम हाय तुझं माझ्यावर न डोळा ठेवतोच तिच्यावर. प्रेम हाय तुझं माझ्यावर न डोळा ठेवतोच तिच्यावर. असं कसं करतोय? नुसताच प्रेम करतोय मना मनावर.
अगं काय झालं अर्पिता?
काय प्रेम तर हाय माझ्यावर, पण लगीन कसं तिच्या संग करणार आहे?
हा हा, कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे?
हा,
मग काय चालू होतं रात्री? फोन केला होता तिला,
कधी फोन केला तेव्हा मी?
माझं लगीन आहे, माझं लगीन आहे, काय म्हणून सांगायचं तिला?
माझं लगीन आहे म्हणून तिला सांगितलं का मी? मग सांगितलं असेल, तुझ्यासोबतच लग्न करणार आहे ना मी.
पण माझं लगीन आहे का म्हणलं? आमचं लगीन आहे असं म्हणलं असतं का बिघडलं असतं? माझं म्हणजे तिचं तुझं ना, तुझं तुझं.
तसं नाही का अर्पिता, माझं म्हणजे तुझं आणि माझं, बरोबर का?
आमचं म्हणायचं, आमचं म्हणायचं शिका की जरा.
बरं चालतंय. माझं आणि अर्पिताचं असं मिळून आमच्या दोघांचं लगीन आहे, बस.
आमचं आमचं
हा, आमचं लगीन आहे आमचं, बस का?
लग्न
आमचं लग्न आहे.
असं म्हणावं जरा. माझं लगीन आहे.